कृपा हेअर टॉनिक, आयुर्वेदिक औषधी वनस्पतींचे परिपूर्ण मिश्रण, शंभर टक्के आयुर्वेदिक.
सन्माननीय सर्व मान्यवर पत्रकार मित्र, आज आपल्याला सर्वांना गोवर्धन गोशाळेमध्ये आमंत्रण केलेलं आहे. येणाऱ्या अकरा मे रोजी या गोशाळेचं उद्घाटन माननीय मुख्यमंत्री श्री आमचे फडणवीस साहेब, देवेंद्र फडणवीस हे करणार आहेत. त्या अगोदर आपल्या सर्वांना पार्श्वभूमी गोशाळेची सांगावी, तर त्या दिवशी तुम्हाला हे सगळं पाहता पण येणार नाही गडबडीत गर्दीमुळे, म्हणून आज आमंत्रित केलेलं आहे. हे जे सर्व दिसतंय आपल्याला ते कोण याची सूचक कबूतर सगळं मीच आहे. माझे दोन्ही नातू छोटे आहेत, एक आठ वर्षाचा आणि एक पंधरा. हे लहान असताना त्यांनी मला या गोशाळेची प्रेरणा दिली. त्यांना गाय प्रिय होती. रोज शाळेत जाताना मुंबईत आईला गाईला चारा दिल्याशिवाय ते म्हणायचे, चारा देऊन मी शाळेत जाणार, आतमध्ये एंट्री करणार. आणि हे मी अनेक वेळा पाहिलं, त्यांच्या बोलण्यात आलं. म्हणून बोललं चला आपण गोशाळाच बांधूया. नाही, ऐकून घ्या, ते मालवणला येणार. आता लँड कुठे करावं सध्या चर्चा चालली. मी बोललो बोर्डिंग ग्राउंडवर करा आणि तिथून इझी पडेल, कोळंबला लांब पडतं. म्हणून ते सकाळी म्हणजे कलेक्टर ऑफिसमध्ये चर्चा झाली, तिथून हे ठिकाणावर येणार. महाराजांनी प्रार्थना पूजा झाली का परत येऊन विमानाने हेलिकॉप्टरने इकडे येणार, हेलिपॅड वगैरे वरती तिकडे येणार. एकनाथ शिंदे पण येतील, कधी अजित पवार येतील, त्या सगळ्यांना आमंत्रण आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.